पंढरपूर तालुका पोलीस व महसूलची संयुक्त कारवाई, चिंचोली भोसे येथे वाळू तस्करांच्या होड्या जाळून मोडले कंबरडे. पंढरपूर तालुका पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत चिंचोली भोसे नदीकाठावर वाळू तस्करांच्या होड्या जाळून मोठी कोंडी केली आहे. मंगळवार दिनांक दहा जून रोजी माननीय उपविभागीय अधिकारी सचिन इताफे, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगोटे यांच्या मार्गदर्शनाखाली भीमा नदी पात्रात मौजे चिंचोली भोसे या ठिकाणी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे व महसूल प्रशासनाचे संयुक्त कारवाई भीमा नदी पात्रातील बोटी कापून जाळून नष्ट करण्यात आल्या. मागील काही वर्षापासून सोलापूर जिल्ह्यात वाळू माफियांनी सर्वत्र धुमाकूळ माजवून भीमा नदीचं पात्र पोखरलंय. पंढरपूर इथं नदीत मोठमोठे खड्डे पडल्यानं एकाच महिन्यात चार भाविकांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. वाळू चोरीनं गबरगंड झालेले माफिया कुणालाच जुमानत नाही. अनेकदा शासकीय अधिकाऱ्यांच्या अंगावरच वाहने घालण्याचे प्रकार घडलेत. या मोठ्या कारवाईनं मुजोर झालेल्या वाळू माफियांवर पोलीस व महसूल प्रशासनानं चांगलीच जरब बसवली. शहर व तालुक्यातून या कारवाईची चर्चा सुरू आहे. अशा प्रकारच्या कारवाई होणं गरजेचं असल्याचं बोललं जात आहे. तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांच्या धडाकेबाज कामगिरीनं जनतेत त्यांच्याबद्दल आदर्श आणि विश्वास निर्माण होतोय.